नमस्कार. बऱ्याच गोष्टी आपण नुसत्या ठरवतो, मनात मोठमोठे मनोरे रचतो, परंतु काही काळानंतर ते मनोरे पडतात, कोसळतात. हे असं का होतं बरं? कारण आपला निर्धार डळमळीत असतो. आपण गोष्टी नुसत्या ठरवतो, भावनेच्या भरात मोठमोठे मनोरे रचतो, पण त्यासाठी जे काही करावं लागतं ते करत नाही. आपलं मन चंचल असतं आणि अशा चंचल मनाला उपदेश करताना जगद्गुरु संत तुकाराम महाराज लिहितात, तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. याचा भावार्थ असा, तुका म्हणे म्हणजेच तुकाराम महाराज म्हणतात, हे मना, तुला मी एक विचार सांगतो, तू सातत्यपूर्वक निर्धार मनाशी धर. आता निर्धार म्हणजे काय? निर्धार म्हणजेच एक ठाम निर्णय घेणे आणि तो कुणासाठीही कधीही मी बदलणार नाही हा दृढ निश्चय करणे म्हणजे निर्धार होय. यालाच आपण दृढ संकल्प, नेम, ठामपणे ठरवणं असंही म्हणतो. काहीही करण्याचा निर्णय असू दे किंवा काहीतरी न करण्याचा निर्णय असू देत, आपण जे काही ठरवत आहोत त्याच्यात दृढ असणं म्हणजे निर्धार होय. यश येवो अथवा अपयश येवो, अंधार दिसो अथवा प्रकाश दिसो, कुणी सोबत असो किंवा आपली सोबत अर्धवट सोडून कोणी निघून जावो, कुठलीही विपरीत परिस्थिती निर्माण झाली तरीही आपण सातत्यपूर्वक प्रयत्न करायलाच हवेत, ही आपली जबाबदारी असते. आपण जेव्हा एखादं काम हातात करायला घेतो तेव्हा सगळ्यात आधी आपल्याला अपयश येतं, सगळं आपल्या हातून सुटत जातंय असं वाटायला लागतं. भयान मोठ्या वाळवंटात आपण एकटेच अडकलोय. आपण सैरभैर धावतो, व्याकुळ होतो, पाण्याच्या शोधात जातो. पाणी लांबून आपल्याला दिसतं, तिथं पोहोचल्यानंतर कळतं इथं पाणी नाहीच आहे, आपली फसवणूक झाली आहे. आपण पुन्हा एकदा निराश होतो, आपली कणाकणाने उम्मीद तुटत जाते. आपण एकटेच आहोत, आपल्यासोबत कोणी नाहीये या विचारानं त्या भयान वाळवंटात आलेलं अपयश आपल्याला जिवंत ठेवणार आहे की मारणार आहे याचा प्रश्न निर्माण होतो आणि याच्यात खचून जातो. पण ज्यांचा दृढनिश्चय पक्का असतो तेच याच्यातून सुटतात आणि आपला निर्धार पक्का करून निर्णय ठाम ठेवून यशस्वी होतात. कुठलीही गोष्ट जेव्हा आपण करायला घेतो तेव्हा ती फार सुंदर, चांगल्या दर्जाची, यशस्वी होण्याच्या आधी ती अतिशय निकृष्ट दर्जाची, अयशस्वी, घाणेरडी, खराबच होते. अशा परिस्थितीत आपण इतरांकडनं फक्त अपेक्षा करतो, कुणीतरी येईल, मला बाहेर काढील, मला उपदेश करील, मला साथ देईल, सोबत राहील, माझी निराशा दूर करेल, मला मार्ग दाखवेल. या गोष्टीमध्ये अडकतो आणि कोणी आलं नाही तर पुन्हा आपण निराश होतो. पण हे असं आपण का करतो? कारण निर्णय आपण घेतलाय, पण निर्धार सुद्धा आपणच करायला हवा हे विसरतो.
जे जे लोक आज आपल्याला आदर्श म्हणून डोळ्यासमोर आहेत त्यांनी आयुष्यात चिकाटी, ध्येय, मेहनत, कष्ट, संघर्ष केलेला आहे, म्हणून आज त्यांनी समाजामध्ये आपली एक ओळख निर्माण केलेली आहे. आपल्या दृढ निश्चयाच्या समोर अशक्य, असंभव असं काहीच नसतं. दृढ संकल्प करून मनाशी जो निर्णय आपण पक्का केलाय तो पार पाडण्यासाठी परमेश्वर जर का आपण सातत्यपूर्ण प्रयत्न केले तर स्वतः परमात्मा आपल्याला मदत करायला आल्याशिवाय राहत नाही. जे जे लोक यशस्वी झालेत त्यांनी त्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, निर्धार पक्का केलेला आहे. निर्धाराशिवाय कुठलीही गोष्ट होऊच शकत नाही. आपणही आपल्या जीवनात काहीतरी गाठायला जात असताना, काहीतरी निर्णय घेत असताना निर्धार पक्का करूया आणि आपल्या मनालाही आपण हेच सांगूया की हे मना, तू दृढ निर्धार कर. म्हणजेच तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेन दिस. धन्यवाद.